समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाचं आरक्षण किंबहुना इतरही कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. ओबीसी समाजाने देखील मनामध्ये कुठलाही संभ्रम, शंका बाळगता कामा नये. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. छगन भुजबल जी, उनके साथ भी हमारी बात, वो हमारे सहयोगी मंत्री है और उनकी जो भी शंकाएं थी, वो जो भी संभ्रम था, पूरी तरह दूर हुआ है. समाज को कुणबी प्रमाण पत्र देंगे, ऐसी जो अफवाहें या चर्चा जो शुरू थी. मुंबई महापालिकेचे कर्मचारी आणि बीएसटीचे कर्मचारी यांना यावर्षी दिवाळीचा बोनस 26,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मुंबई महापालिका कर्मचारी आणि बेस्टचे कर्मचारी यांची दिवाळी चांगली होईल, आनंदात जाईल. कारण मुंबई महापालिकेचे कर्मचारी जे आहेत ते मुंबई स्वच्छ, मुंबईकरांचं आरोग्य स्वच्छ, त्यांचं मुंबई स्वच्छ करणं, सुंदर ठेवणं आणि मुंबईकरांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी जे दिवसरात्र मेहनत करतात त्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची जावो म्हणून त्यांना यावर्षी 26,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय घेण्याच्या सूचना मी महापालिका आयुक्तांना दिलेल्या आहेत. गटविमा जो 6-7 वर्ष बंद होता तो देखील यावर्षी सुरू करण्याचा निर्णय घेतला. जानेवारीपासून 5 लाखापर्यंत गटविमा त्यांना मिळेल. जो गेले 7-8 वर्ष बंद होता तो देखील जानेवारीपासून सुरू होईल. आणखी काही त्यांच्या मागण्या होत्या, शिक्षकांचे काही प्रलंबित विषय होते ते देखील सोडवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणखी मला वाटतं काय
92 शाळा
92 शाळा ज्या आहेत या
त्यांचं अनुदान चालू केलं.
बहुउद्देशीय कामगार म्हणून जे काम करतात 700-800 कामगार, त्यांना देखील बोनस देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर जे शिक्षक 92 शाळांचे शिक्षक गेले अनेक वर्ष काम करतायत त्यांना देखील त्यांचं जे काही महापालिकेचं 50% आणि राज्य सरकारचे 50% असं अनुदान जे होतं ते देखील देण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. अंगणवाडी सेविकांना देखील दिवाळी भेट देण्याचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय मुंबई महापालिकेच्या वतीने कामगारांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी घेतले. त्यामुळे त्यांची दिवाळी एक चांगली आनंदात जाईल अशा शुभेच्छाही त्यांना मी देतो.
आणि टीका केली, निर्णय होत नाही.
दिवाळीच्या नंतर निर्णय करायचा होता का आधी?
दिवाळी जवळ आली पण अद्याप निर्णय नाही केला असं त्यांनी टीका केली.
जास्त द्यायचं मला त्याचा कोणावर त्यांना उत्तर द्यावं असं वाटत नाही, कारण सकाळ संध्याकाळ ज्यांना आरोप, टीका, टोमणे या सगळ्याशिवाय दुसरं काही सुचत नसतं. त्यामुळे मी कामाने उत्तर देतो. आणि आज महापालिका आयुक्त आणि ते अधिकारी, BSTचे अधिकारी सिंगल आणि चहल यांना बोलवून हा निर्णय घेतला तातडीने आणि आज त्या सर्व कर्मचाऱ्यांना बोनस देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढी वाढ झाली नव्हती, तेवढी वाढ या दिवाळीमध्ये झालेली आहे.
सर, राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटताना दिसतोय. तुमचं शिष्टमंडळ देखील आता जरांगेंची भेट घेणार असं म्हणताय.
नाही, यामध्ये एकच आहे, मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाचं आरक्षण किंबहुना इतरही कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही, याची ही भूमिका सरकारची आहे. त्यामुळे मला वाटतं यामध्ये ओबीसी समाजाने देखील मनामध्ये कुठलाही संभ्रम, शंका बाळगता कामा नये. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. इतर कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची होती आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकलं होतं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात ते रिजेक्ट झालं. त्याची कारणमीमांसा काय होती मी आज बोलत नाही, परंतु त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी आमच्या सरकारची आहे आणि सरकार कटिबद्ध आहे. आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सरकार करेल. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे मराठा आरक्षण दिलं जाईल.
सर, मराठा समाज को आरक्षण देने के साथ ही ओबीसी समाज जो है वो आक्रामक है, वो कई जगहों पे आंदोलन, सभाएं करना चाहते हैं. खासकर छगन भुजबल आपके मंत्रिमंडल के जब नेता नाराज होते हैं, कहते हैं कुणबी समाज, कुणबी का सर्टिफिकेट देना मतलब बैकडोर एंट्री देने जैसा.
नहीं, देखिए, आज हमारी बहुत चर्चा हुई. सभी लोग, छगन भुजबल जी भी थे, हमारे उप मुख्यमंत्री थे, सब कई मंत्री थे और जो कुणबी प्रमाण पत्र जो है वो कुणबी प्रमाण पत्र जिनके जो दस्तावेज पुराने हैं पुराने दस्तावेज है उनको कुणबी प्रमाण पत्र देने के लिए जस्टिस शिंदे कमेटी गठित हुई है और किसी भी तरह से जो 1967 का जीआर, 2004 का जीआर जो शासन ने निकाला था, उसको उसी मेरिट पर ये कुणबी प्रमाण पत्र दिए जाते और कुणबी प्रमाण पत्र जो है वो वेरीफाई होते हैं और उसके बाद ही उनको जो लाभ मिलता है. और इसलिए सभी मराठा समाज को कुणबी प्रमाण पत्र देंगे, ऐसी जो अफवाहें या चर्चा जो शुरू थी, इसके लिए ये चर्चा ओबीसी समाज में शुरू थी तो ओबीसी समाज के नेता भी मुझे मिले, उनके प्रतिनिधि भी मुझे मिले और छगन भुजबल जी, उनके साथ भी हमारी बात, वो हमारे सहयोगी मंत्री है और उनकी जो भी शंकाएं थी, वो जो भी संभ्रम था, पूरी तरह दूर हुआ है. और सभी लोगों को फिर से मैं एक बार कहना चाहता हूँ कि मराठा समाज को आरक्षण देना ये जिम्मेदारी सरकार की है और किसी अन्य समाज, ओबीसी हो या और अन्य समाज हो, किसी के ऊपर भी अन्याय न करते हुए ये मराठा समाज को आरक्षण देने के लिए जो जो करना पड़ेगा ये सरकार।